अगोदरही म्हणालो होतो, आम्ही त्यावेळेसही म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ द्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे.
ओबीसी समावेशाला तुमचा विरोध आहे.
ते मी अगोदरही म्हणालो होतो, आम्ही त्यावेळेसही म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ द्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे. हे मिक्स करण्याचं जे काही चाललेलं आहे ते टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि त्याच्यावरचा असणारा दोन आणि त्याच्यावरचे असणारे दोन निकाल हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असतं सरकारने ना ओबीसीना फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं.
अ, सरकार असेल, अ, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्ही समाजाच्या भावनेशी खेळतंय आणि राजकीय पोळ्या भाजून घेतल्या जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दिसतंय ना त्याच्यामध्ये. हे मागच्याच निवडणुकीमध्ये मी असणारा सजेशन असं माझं सुझाव असा होता की राजकीय सत्ता ही सार्वत्रिक झाली तर समाजामधला सलोखा हा स्तर कायम राहतो. राजकीय सत्ता ही जर सार्वत्रिक झाली नाही आणि ती फक्त असणाऱ्या काही कुटुंबांपुरती मर्यादित राहिली तर मग सामाजिक सलोखा बिघडायला सुरुवात होतो, हे आपण आता पाहतो.
मराठा आणि ओबीसी म्हणजे हा वाद होऊ नये आणि दोघांनाही म्हणजे आरक्षण मिळावं, यामध्ये सुवर्ण मध्य काय असू शकतं तुम्हाला असं वाटतं?
बेसिकली बीजेपी असताना हा सुवर्ण मध्यावर काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. कारण कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवले गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे जो आपण असताना लक्षात घेतला पाहिजे.
ही जी सध्या आंदोलनं सुरू आहेत, म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन झालं किंवा ओबीसी एकत्र झाला, त्याचा राजकीय फायदा सुद्धा महाविकास आघाडीला झाला, ज्याचा फटका भाजपलाही आणि तुम्हालाही बसला.
ते माझ्या जर मागच्या निवडणुकीचं बोलत असाल तर मागच्या निवडणुकीचं असताना जरांगे पाटील आणि ओबीसी दोघंही आपण बघितलं तर संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार, आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार, तेव्हा संविधानाच्या बाजूने निकाल लागला. आता कोण थांबू शकतं, आम्ही की महाविकास आघाडी? जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला ही वस्तुस्थिती.
आता lakshan hake बोलताना म्हणाले की जर भाजपचा डीएनए ओबीसी असता तर ते आतापर्यंत त्यांची दखल घ्यायला आले असते.
ते म्हणून मी मगाशी म्हणालो ना की बेसिकली भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असणारा जनसंघ, त्याच्या अगोदरचा असणारा हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी आर एस एस यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारा जी चर्चा आहे ती चर्चा मी असं मानतो की मूल गाभा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा. त्यावेळेस हिंदू महासभा आणि आर एस एस या दोघांनीही असणारं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे आणि म्हणूनच आपण बघत असाल की चारशे पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा मान हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोष्टी झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र या ठिकाणी ओबीसीच्या स्टेजवर कोणी यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले तर राजकीय नेते, इथे गेलं तर फायदा होईल का, तिथे गेलं तर फायदा होईल, याची गणितं मांडली जात आहेत दोन्ही आंदोलनात.
ते मी मगाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला भेट द्यायचं म्हणजे सार्वत्रिक सत्ता. मी जरांगे पाटलांच्याही आंदोलनाला तिथे असताना भेटलो होतो, कारण का मलाही दिसत होतं की ही कुटुंबाची सत्ता एकदा संपली की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या परिवर्तनावादी चळवळी ज्या आहेत याला जोर मिळेल आणि कुठेतरी मार्ग निघेल अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संविधान संविधान वाचवण्याच्या लोकांच्या मनातली जी मानसिकता होती तिचा फायदा घेत पुन्हा इथे असणारा आपल्याला कुटुंबशाहीच वाढली असं आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे ज्याला ज्याला कुटुंबशाही पाहिजे तो या आंदोलनाला म्हणजे इथे सहानुभूती दाखवणार नाही, भेटही देणार नाही अशी परिस्थिती आहे. आता मी बोलल्यामुळे उद्या कदाचित लाईन लागली तर आश्चर्य मानू नका.
आरक्षणाचा प्रश्न विचारतो, ओबीसीचं आरक्षण वेगळं असलं पाहिजे, पण तुमचा मराठा आरक्षणाला सुद्धा पाठिंबा आहे. मराठा आरक्षणाला आतापर्यंत
ते मी असं सरळ म्हणतोय की बेसिकली एक लक्षात घ्या की इथे जो चढ उतार चाललेला आहे, म्हणजे इथे असणारं जे आपण म्हणतोय की बाबा जात गणनेला विरोध का, एका बाजूला जात गणनेचा भाग जे आहे काही जण म्हणतात की आम्हाला आमची संख्या कळाली, हे बरोबर आहे. पण दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य झाल्यानंतर पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे फाईव्ह इयर्स प्लॅन या कालावधीमध्ये जो काही आर्थिक आणि इंडस्ट्रियल बदल झाला, त्या आर्थिक आणि इंडस्ट्रियल बदलामुळे आलुतेदार आणि बलुतेदार हा विशेष करून एक आर्थिक युनिट होतं आणि ते त्याच्यावरती जगत होतं. आधुनिकीकरणाच्या नावाखाली आणि औद्योगिकरणाच्या नावाखाली झालं काय, ते आलुतेदार बलुतेदाराचा जे उद्योग होता तो गावागावामधला होता, तो गावागावामधला न राहता एका फॅक्टरीचा मालक झाला. त्याच्यामुळे त्या समूहांचं काय झालं, ते जगले, ते तरले, त्यांनी नवीन व्यवसाय घेतला की त्यांचा जेनोसाईड झाला, आर्थिक जेनोसाईड झाला. माझ्या माहितीप्रमाणे असं अनेक आलुतेदार बलुतेदारांच्या जेनोसाईड झालेला आहे, त्यांचा आता तुम्हाला कोणीच मिळत नाही. ते जे लहान लहान समूह आहेत त्या लहान लहान समूहामधलं शोधायला जरी आपण आज गेलो तर एकही माणूस त्या त्या समाजातला दिसत नाही. याचाच अर्थ तो समाज नाही नष्ट झाला अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्या भीतीपोटी असणारं जे कास्ट सेन्सस होत नाही त्याचाच भाग मी असताना मानतो या ठिकाणी की या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला या नव्या सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये तुम्ही अजून कोणाकोणाला डिस्प्लेस केलेला आहे, ते डिस्प्लेस केलेला वर्ग हा तुम्हाला प्रत्येक वेळेस शोधावा लागेल आणि प्रत्येक वेळेस शोधून देशामध्ये अशांतता अशांतता होऊ नये म्हणून त्याला प्रोटेक्शनचा नवा नवा मार्ग तुम्हाला द्यावे लागतील अशी परिस्थिती आहे.
लक्ष्मण lakshan hake एक फार गंभीर आरोप केला, सगळ्यांनाच विचार करण्यासारखा आहे की आता आरक्षणाचं जे काय चाललंय हा घटनेशी द्रोह आहे. आणि दुसरं की आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, आता महाराष्ट्र पुरोगामी राहिलेला नाही, तो प्रतिगामी झाला. तुम्हाला वाटतंय हे
कुटुंबशाही आली म्हणजे प्रतिगामीच झालं.
सगळे सोयरीची व्याख्या कुठेतरी विशिष्ट राजकीय हेतू साध्य करण्यासाठी जमाव एकत्रित आणणं किंवा त्याबाबत काही संभ्रम आहे का? कायदेशीर फॅक्ट काय आहे त्याचा?
कोणी संवैधानिक आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की एकतर नेमकं मी असं इव्हन जरांगे पाटील यांच्याशी बोलत असताना सुद्धा हे जे सगळे सोयरे तुम्ही जे म्हणताय याची म्हटलं तर व्याख्या एक तर तुम्ही करून दिली पाहिजे किंवा नाही तर कोणाला तरी करून द्यायला पाहिजे त्या ठिकाणी. ती जोपर्यंत व्याख्या होत नाही तोपर्यंत नेमकं काय आहे त्याच्यातलं कळत नाही.
म्हणजे त्याच्यातली डिफिकल्टी मी असताना सांगतो की सगळ्यात पहिला सामाजिक विरोध सोडून द्या, पण हा जो इंडस्ट्रियल क्लास आहे सगळा, हा पहिल्यांदा इंडस्ट्रियल क्लास हा विरोधात उभा राहील. कारण आज कशी आहे की कुटुंबाची व्याख्या ही कायद्याने शब्दबद्ध केलेली आहे. तुम्ही त्या कुटुंबाची व्याख्या ज्यावेळेस वाढवणार असाल त्यावेळेस नव्वद टक्के लोकांच्या हातामध्ये काहीच नाही. पण हा जो इंडस्ट्रियल क्लास जो आहे त्या इंडस्ट्रियल क्लासमध्ये कुटुंबाच्या बाहेरची माणसं ज्यावेळेस तुम्ही घ्यायला बघा त्यावेळेस तो म्हणे मी सुद्धा याच्यातला मालक आहे, मलाही माझा मालकी हक्क पाहिजे. तेव्हा सगळ्यात मोठा विरोध जो आहे तो विरोध इथला असताना मी असं मी असं मानतोय की इंडस्ट्रियल क्लास जो आहे त्या इंडस्ट्रियल क्लासमधनं येईल. याचं कारण की तो असं म्हणतो की कुटुंब याची व्याख्या कायद्याने केली, पार्लमेंटने केली, संविधानाने केली आणि आणि ती आता समाजामध्ये रूढ झालेली आहे. तर बदलायला त्यांचा असणारा विरोध राहील असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, तुम्ही आता कुटुंबाचा एक तीन ते चार वेळेस उल्लेख केला,
जरांगेंच्या व्यासपीठावर जाण्याचा काही फटका तुम्हाला व्यक्तिगत बसला लोकसभेमध्ये असं काही वाटतं? जरांगेंच्या व्यासपीठावर जाण्यामुळे काही तोटा झाला या निवडणुकीत?
नाही, मला नाही झालं.
तुम्हाला नाही का असं वाटलं की ओबीसीच्या आपण व्यासपीठावर जातोय?
ते मी माझं पडण्याचं कारण असं जर मला जर विचारलं तर माझ्या इथला जो मुस्लिम होता तो शंभर टक्के काँग्रेसकडे गेला आणि तो शंभर टक्के काँग्रेसमध्ये गेल्यामुळे मी पडलो. मला जी ओबीसीची मतं आणि सगळी मागासवर्गीय असं जर म्हटलं ती जी मतं मला पावणे तीन लाख मिळतात ती पावणे तीन लाख मतं याही वेळेस मिळाली. काँग्रेसला जी साडेतीन लाख मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये दोन लाख मतं ही असणारी मुस्लिम समाजाची आहे, ती माझ्याकडे जर आली असती तर मी जिंकलो असतो.
आता गावागावामध्ये ओबीसी आणि मराठा तणावाचं वातावरण आहे, तुम्हाला काय वाटतं शरद पवारांची भूमिका किती महत्वाची आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये?
तर मी व्यक्ती म्हणून कोणाचं काही सांगणार नाही, पण हे मला आता हा सामूहिक निर्णय घ्यावा लागेल शासनाला की नेमकं काय करायचं. आपण जसं म्हणताय ते बरोबर आहे की गावागावामध्ये ओबीसीच्या बैठका वेगळ्या झाल्या आणि मराठा समाजाच्या बैठका वेगळ्या झाल्या. मी शासनाच्या कानावरती बीडमधली जी परिस्थिती आहे ही शासनाच्या कानावरती त्या ठिकाणी टाकली की एकदम टोकाची लढाई ज्याला आपण म्हणू हे म्हटलं बीडमधलं आहे, म्हटलं चांगलं नाही. शासनाने म्हटलं तर इलेक्शन संपले, दोन्ही दोन्ही समूहाला घेऊन बसलं पाहिजे आणि मार्ग काढला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने शासन तो काय मार्ग काढायला तयार नाही अशी परिस्थिती आहे.
बोगस कुणबी दाखले असा एक हाकेंचा आरोप आहे. त्या कुणबी दाखल्यांची कायदेशीर फॅक्ट किती आहे, किती संवैधानिक होऊ शकतं, काही ठिकाणी खाडाखोड आहे असा त्यांचा आरोप आहे. याबद्दल काही निरीक्षण नोंदवलं का तुम्ही?
स्क्रुटिनी कमिटी आहे माझ्या, कास्ट व्हेरिफिकेशन कमिटी आहे. ती कास्ट व्हेरिफिकेशन कमिटी या सगळ्या गोष्टी बघत असते.
बाळासाहेब, तुम्ही पण आता निवडणूक लढवली, तुमच्या मनात असा विचार नाही का आला की या, या व्यासपीठावर गेला तर आपला फायदा होईल, नुकसान होईल, असा तुमच्या मनात विचार?
ते माझ्या मनात काहीच नसतं. इलेक्शन हे काही आपल्या हातात आहे असं नाही, मतदाराच्या हातात आहे. पंधरा दिवस बघितलं तर मी जिंकलो अशी असणारी परिस्थिती आहे. शेवटचे तीन चार दिवस असे दिसले की मुसलमान आपल्याकडून निघून गेले. त्याच्यामुळे मतदार काय करणार हे कधी सांगता येत नाही. त्याच्यामुळे असं चांगलं वाटणं वाईट वाटणं हे मी सोडून दिलेलं आहे.
ओके दादा.
Thank you.